नमस्ते भाऊ. सकाळी उठलो तेव्हापासून एकच नाव माझ्यासमोर प्रत्येक माध्यमातून झळकू राहिलो, ते म्हणजे kunalkamra. आता हा kunalkamra कोण होता हे मला आधी काय माहित नव्हतं, पण काल रात्री वाटतं म्हणजे एका कॉमेडी शो मध्ये त्यांनी काहीतरी आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांच्या विरुद्ध किंवा त्यांचं नाव न घेता ठाणे का रिक्षावाला असं काहीतरी गाणं बनवलं. मी म्हणतो कुणाल कामराला काय गरज होती हे करायची उद्योग, आहे की नाही? आपलं आपलं रोजीरोटी चालू होती. काय केलं त्यांनी? त्या ज्या स्टुडिओमध्ये ते रेकॉर्ड झालं किंवा शो झाला त्याची तोडफोड केली. त्याच्यात त्यांची काय चूक आहे? कारण जे लोक चांगल्या मार्गाने चालते, चांगल्या मार्गाने आपलं राज्य पुढे नेते, त्यांना असं त्रास देणं कुणाल कामराला शोभत नाही. आता छत्रपती शिवाजी महाराजांविषयी आपले एक राज्यपाल काहीतरी बोलून गेले होते, त्याच्यानंतर कोरटकर बोलून गेले होते, त्याच्यानंतर ते राहुल सोलापूरकर. यावेळेस शांत बसले की नाही सगळे शिंदे साहेब आणि त्यांचे ते कार्यकर्ते सगळे? त्याचं कारण एकच आहे की त्यांना महाराष्ट्रात शांतता पाहिजे. त्यांना काय त्यांचे नुकसान करता येत नव्हतं का? पण नाही केलं त्यांनी. भले त्यांचं महाराजांवर जीवापाड प्रेम असन, पण त्यांनी संयम दाखवला. त्यांनी कोरटकर असतील, कोश्यारी असतील किंवा अजून ते कोण सोलापूरकर असन, ह्यांच्या विरुद्ध ते बोलल्यानंतर काही केलं नाही. त्याचं एकमेव कारण म्हणजे त्यांना महाराष्ट्रात शांतता पाहिजे होती, नाही तर त्यांचं अवघड झालं असतं, म्हणजे जे महाराजांविरुद्ध बोलले त्यांचं. पण कुणाल कामरानी शिंदे साहेबाचं नाव न घेता त्यांची दाढी, त्याच्यानंतर ते फडणवीसांकडच्या काय कुठं जाऊन बसतात वगैरे जे सांगितलं ते एकदम चुकीचं आहे असं मला वाटतं. त्याच्याबद्दल Nagari Nagari YouTube channel जाहीर निषेध करतं कुणाल कामराचा. तुम्हाला सांगू का कामराने काय आयडिया केली? आता स्टँडअप कॉमेडियन म्हणजे त्याचं जेव्हा शो असेल तेव्हाच त्याचा धंदा चालणार, तेव्हाच त्याचं पोट भरणार. पण मग करायचं कसं? मग त्यांनी शक्कल लढवली की जी काही महाराष्ट्रातलं राजकारण आहे त्याच्याबद्दल ते बोलला आणि गाण्यातून बोलला.
आणि झाला उद्योग. म्हणजे त्याचं काम झालं, तो रातोरात फेमस झाला. मला सांगा, किती जणांना माहिती होतं kunalkamra कोण आहे ती? कोणाला नव्हतं माहिती, पण झालं ना त्याचं काम आता. पण ह्या सगळ्यामध्ये मी सगळा जो दोष आहे तो तो स्टँडअप कॉमेडी शो आयोजित करणारे kunalkamra आणि त्याच्या सगळ्या टीमला देतो, कारण त्यांनी हे महाराष्ट्राचं वातावरण बिघडून टाकलं एका रात्रीत. भले तो जगभर प्रसिद्ध झाला असेल, पण महाराष्ट्र अशांत केला ना त्यांनी. कारण काय, तर तो eknathshinde साहेबांबद्दल बोलला. तो एखाद्या दुसऱ्या इतिहास पुरुषाबद्दल बोलला असता तर कदाचित हे गप्प बसले असते, पण नाही, त्यांनी नेमकं म्हणजे आपण म्हणतो ना, जिथं बोट नको ठेवायला तिथंच ठेवलं आणि मग चिडले सगळे, तोडफोड केली. दुसरं काय होणार होतं? हा बघा, मला काय म्हणायचंय, तुम्ही शांतीत क्रांती करा, कोणाला काय म्हणू नका. लय वाटलं ना तर लेख लिहा आणि काय टीका करायची तर चांगल्या भाषेत टीका करा की बाबा शिंदे साहेबांनी असं करायला नव्हतं पाहिजे, शिवसेना पक्ष चोरायला नव्हता पाहिजे, पण त्यांच्यावर वाईट शब्दात बोलू नका, नाही तर परिणाम काय होतो, ती तोडफोड होती. त्यांना बी त्याचं म्हणजे तसं काय नाही, मी तुम्हाला सांगितलं ना की मोठे मोठे विधानं होऊन गेले महाराष्ट्रामध्ये, एकदम थेट म्हणजे आपल्या महाराजांविषयी बोललं गेलं तरी बी शिंदे सेना ही शांत होती, कारण त्यांना महाराष्ट्राचं वातावरण बिघडायचं नाही. तुम्ही लक्षात घ्या, चुकीचं वागू राहिले लोक. त्या कुणाल कामराला समजून सांगा जरा. आणि अजून कोणाला असं वाटत असेल की आपण असं बोललो तर फेमस होऊ, तसं काय करू नका, कारण आहे ना त्याच्यानंतर लय डेंजर असतं. आधीच एक पत्रकार आज जाऊन बसलेला आहे त्या एका आमदाराच्या विरोधात, तो बोलत होता, लिहित होता, म्हणजे युट्यूबरच आहे तो, मला वाटतं काय तुषार खरत का काहीतरी नाव आहे त्यांचं, गेला आतमध्ये. इथून पुढं महाराष्ट्राची शांतता धोक्यात घालणाऱ्यांना अशाच प्रकारे ट्रीटमेंट मिळणार आहे, हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळं जे काय तुम्हाला बोलायचं असेल नसेल ते फक्त लिहा, जास्ती काय वाकड्यात शिरू नका. आणि परत एकदा Nagari Nagari YouTube channel हे शिंदे साहेबांबद्दल कुणाल कामरानी जे काय गाणं म्हणलं आणि बोललं त्याच्याबद्दल त्याचा निषेध करतं. कुणाला बी kunalkamraचा व्हिडिओ बघायचा असेल तो फेसबुक सगळीकडे आहे, मी काय माझ्या चॅनलवर तो दाखवित नाही. अहो इथं माझं काय आपलं थोडक्यात गंमत आहे, उगं काय झाली तोडफोड म्हणजे काय करायचं. चला परत भेटा Nagari Nagari YouTube channel.
Nagari Nagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल Nagari Nagari YouTube channel. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे करत राहणार kiran_dahale.